Hi friends, trending fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्त्रियांकडे अनेक साड्या आहेत, त्या विविध भागामध्ये विकसित झाल्या आहेत. तशाच ट्रेंडमध्ये असणाऱ्या जॉर्जेटच्या साड्यांचे कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही रेग्युलर साडी यूज करत असाल तर जॉर्जेटची साडी ही एक बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. या साडीवर शबोरी प्रिंट आहे, त्यामुळे ती साडी खूपच छान दिसत आहे. त्या साडीमध्ये जरीची सिक्वेन्स लायनिंग आहे, त्यामुळे ती साडी खूपच आकर्षक दिसते. या साडीची बॉर्डर ही उठावदार असल्यामुळे ती साडी खूपच सुंदर दिसत आहे. ही साडी तुम्ही दररोज घालण्यासाठी निवडू शकता. ही साडी एकदम लाईटवेट आहे. तुम्ही जर ही साडी दिवसभर घातली तर कम्फर्टेबल व आरामदायी वाटेल. तुम्हाला ही साडी कोणत्याही ऑनलाईन शॉपिंग ॲपवर सहाशे ते आठशे रुपयापर्यंत मिळेल. या साडीचे विविध असे कलरसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. ही साडी तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी, पार्टीवेअरसाठी, वेडिंगसाठी यूज केली तर मॉडर्न फॅन्सी दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.